खरंच सॉरी भाई. <laughs> अरे मी नाही का आज पण नाही का विसरलो यार, म्हणजे चार्जिंग लावायचं विसरलो नाही, मी पॉवर बँकच विसरलो आज हॉटेलमध्ये. तर मी नाही का गुड मॉर्निंग माझं विसरलोच भाई, सॉरी. गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. सकाळी मी ब्लॅकीला बिस्किट टाकले, तुम्ही बघितले असेल. ते ब्लॅकीने काय खाऊ दिले नाही तिला, मी ते पण टाकतो व्हिडिओ, पण ते आल्यानंतरचा व्हिडिओ आहे बरं. तर बघूया समोर काय होते ते. ब्लॅकी हे घे, ब्लॅकी हे घे. ए ब्लॅकी, तुझे तू खाणे पाहिजे चुपचाप. मी नुसतं बिस्किट चाटलं, खाल्लं नाही, रागाना पाहू नको ब्लॅकी.
Two hours later.
रे खोरे मारी मम्मी आली रे, माझी मम्मी आली रे, धपक धपक.
अरे बाबा नाही केला तुझा
फोन कशाला कायस तुला? हा आली की लगेच काहून घाई करतो तू एवढी?
आता काय आता जा आता बाबा
हम्म कुकडं जायस तुला? कुकडं <laughs> कुकडं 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 चालली कुकडं.
मला नाही बाबा, शिवकथा आहे ना, शिवकथा शिवकथा वाशिमची महाराज आहे तर लय चांगलं सांगून राहिले.
माये लई चांगलं सांगून राहिले, जास्त जास्त.
हं.
बापरे, काय बोलू मी,
तुला काय तुला तिकडची भाषा येत नाही, चुपचाप बस.
मला चालू येते.
मला समजते का म्हणे महाराज?
<laughs> मले सांगून राहिले का तू? मला सगळं समजते.
मला आहे ना म्हणे
थांब मी प्लेट घेतो.
त्या आपल्या तिकडची भाषा बोलते आजूबाजू
हा तू करली का?
आपल्या मला तुमच्या तिकडची भाषा बोलते.
बोल बाय, काय म्हटले तू?
चला घ्या, पटापट जेवा म्हणा.
पट हळूहळू जेवत असते, पटापट जेवत नसते बाई.
ते चटणी द्या दे बरं, ते चटणी दे जशी नाही त्या जाईना त्याची
हम्म राहू दे ना बा, तिला कोण खाणार आहे तिला, पागल आहे का तू? हा काय म्हटले तू? चट
नाचू दे मा दे जरा चटणी दे मा तू.
अ वाव, किती छान केस निघाला. वाव, इकडे बघा मित्रांनो.
हे गाडवा हा काय दाखवू नको शहाण्या.
<laughs> अशा केसा दाखवायला लागते ना.
ते चटणी दे म्हणा, चटणी ते आपल्या काय ते संडे काकून ढोसे दिले दोन ते खास.
कशाची चटणी कशाची सांग ना. व्हाईट चटणी का? देखो मित्रांनो, जेवायला काय केलं मम्मीनं, हे मी सांबार घेतला थोडंसा, हे गोबीची भाजी, मेथीची भाजी, हे काकूच्या घरचे डोसे बघा कसे केले काकून. हे बघा मित्रांनो, माझं जेवण पण झालं नाही, मम्मी उठली पण. असं बरोबर असते का मम्मी?
हां हां मला जेवण बी झालं नाही, तू उठली कशी काय?
मला जायचं बाबा, बारा वाजता गाडी आहे.
असं असते मित्रांनो बघा, स्वार्थी माणसाचा चेहरा पहा इकडं. <laughs>
ना तू मेरा बेटा है और ना मैं तेरी माँ हूँ.
बघा मित्रांनो, चालली मम्मी. <laughs>
चला माझ्या मैत्रिणी भोपाळीला शिवकथा ऐकायला ज्याला ज्याला आवडत तरी या म्हणा मध्ये आज तुम्हाला बाय उद्या काय कामात नाही.
उद्या हां तेच तुला काय काम नाही, बरोबर आहे ना मग. <laughs> जाऊ दे मित्रांनो, चला जेवण करतो मी आरामशीर, मम्मी जाते आता.
Few minutes later.
चला आता मित्रांनो आपण गावात जाऊन मस्त जेवण गिवण झालं आपलं टकाटक. ए छोटी बाय थांब तो तो पण छोटी बाय थांबते, आपण जाऊन येऊ, चला. हो
आहे ना.
खतरनाकच केलं बॉय इकडं.
हो.
बघा भगवा भगवाच करून टाकलं इकडे खतरनाक. माय
लयच माहोल आहे शिवजी.
नाही दरवेळेस असते बे.
दरवर्षीच असते, पण यावर्षी जरा.
पुतळा पुतळा उद्या भाई मजा आहे भाई. इथं आपल्या महाराजांचा पुतळा आहे इथे, इथे बी उद्या माहोल होणार आहे. उद्या इथं खतरनाक असते माहोल भाई. हे बघा हे चौका Chatrapati चौक आपला. उद्या इथं पाहून घ्या तुम्ही खतरनाक. आता उद्या इकडे लई माहोल होणार आहे भाई, गाड्याच गाड्या. आता आपण जाऊ मित्रांनो नाट्यगृहामध्ये. चला डायरेक्ट इथून जाऊ तिथे नाट्यगृहामध्ये. इथला माहोल तर बघितला असेल कसा आहे ते. चलो स्वागत अंकुश डॉक्टर देवसरकर. खतरनाक सुरू आहे वाटतं तयारी आहे ना? हा संध्याकाळी काय? हे बघा मित्रांनो नाट्यगृहामध्ये सगळी तयारी सुरू आहे खतरनाक भाई. इकडे तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. खुर्च्या गिरच्या टाकल्या खतरनाक. मग उद्या आज उद्या तर आहे हेच रोज आज
अरे कहना क्या चाहते हो?
संध्याकाळी पोवाडा आहे म्हणते इथं. ए ए मित्रांनो, आता झालं हे नाट्यगृह आहे आमचं इथलं. आता आपण जाऊ डायरेक्ट Jamprop. आता म्हणजे आ उद्या लई माहोल आहे, उद्या तुम्ही सांगू शकत नाही भाई एवढा माहोल आहे. हे बघा मित्रांनो तयारी कम सुरू आहे खतरनाक. एव एका चौकात एवढे मोठे बॅनर म्हणजे भाई तुम्ही विचार करा उद्याचा विषय किती मोठा असेल ते. हां आणि हे आपली गोमाता भाई. मित्रांनो गावात जाऊन आलो भाई, काय खतरनाक सुरू आहे माहोल भाई, एक नंबर खतरनाक. तुम्हाला उद्या नक्की दाखवतो उद्याचं मी काय जे काय होईल ते, जेवढं होईल ते मला दाखवतो माझ्याकडून तुम्हाला. तो पण तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा प्लीज भाई, ठीक आहे. चला आता मित्रांनो हा ब्लॉग ना काही इथे संपून टाकतो मी. आपण भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.